नाशिकच्या जुना सिडको परिसरात अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास एका कापड दुकानात घुसून चार ते पाच गुंडांनी लोखंडी रॉड व इतर हत्यारे वापरून कर्मचाऱ्याला व मालकाला मारहाण केली. त्यानंतर दुकानात मोठ्या प्रमाणात तोडफोड करून मार्केटमध्ये दहशत माजवली. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपींना ताब्यात घेतले. मात्र घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण होते. सोशल मीडियावरही आरोपींवरच खरंच कारवाई झाली का, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात होता. नागरिकांच्या मनातील भीती दूर करण्यासाठी अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडळकर, तपास अधिकारी रौंदळ तसेच पोलीस कर्मचारी योगेश शिरसाट, अनिल गाढवे, मयूर पवार, शिजनकर यांनी पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी त्या परिसरातूनच गुंडांची धिंड काढली. या कारवाईनंतर नागरिकांची भीती मोठ्या प्रमाणात कमी झाली असून व्यापारी व रहिवाशांनी अंबड पोलिसांच्या धाडसी भूमिकेचे कौतुक केले आहे.